नमस्कार मित्रांनो, मी सकाळ सकाळ काय घेऊन आलोय तर तुम्ही माणसासारखंच काहीतरी घेऊन येतोय असं काय नाही. तर देवाच्या संपल्या होत्या अगरबत्त्या, अगरबत्त्या निमित्त मी आणले मॅगी. स्वीटीमध्ये येते तर थोडं मॅगी घेऊन या. तर काय काय आणल्या, प्रत्येक प्रकारच्या मॅगी घेऊन आलोय. प्रत्येक प्रकारची मॅगी नाही, ही घेऊन आलोय. दर ती कुठे गेली अगरबत्ती?
अरे वा, उदबत्ती आणली.
उदबत्ती नसती अगरबत्ती.
बरं, अगरबत्ती.
बघ किती प्रकारच्या आणल्यात. लय म्हणत होती संपली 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 म्हणत होती मम्मी, अगरबत्ती संपली ती.
मग काय नव्हते अगरबत्ती लावायला, नव्हती अगरबत्ती लावायला.
हा
इतकं आणलं का?
हा
किती आणलं अशा?
कोणत्या कोणत्या प्रकारचं
माग सर दिसू दे त्यांना. अरे तर समजू द्या की अगरबत्त्या आणल्यात किती. आता देवपूजेला आता येतं दत्तांना, परत सगळ्या देवांना लागते अगरबत्ती.
मॅगी.
मॅगीत हे बी आणलंय बघ, ती मुंगळ्याचा खडू आणलाय.
मुगळ्याचा मुंग्यांचा असतो का मुळ्याचा?
मुंगे मच्छर हे काय मुंगी कॉकरोच, कारण की लाल मुंगे झालेत ना.
कोकण. अरे वा,
लाल मुंगे किती घरात झालेत माहित नाही का?
सायकल अगरबत्ती.
माऊली.
माऊली.
वेगवेगळ्या प्रकारचे आणलेत सगळ्यात.
मग काय केलं म्हणलं माहिती आहे का, म्हणलं काय करा म्हणलं जरा वेगळ्या वेगळ्या सेंटेड वासाच्या.
बनसुरी, पायनॅपलचे आणले.
हां हो ते बी तेचलीच आहे बघ. ठीक आहे, सगळ्या अगरबत्त्या घेऊन.
पायनॅपलचा लय वास भारी,
इंडिक हा लय भारी वास येतो.
पायनॅपलचं ना,
लय भारी येतो. लाव बरं ते.
ते पायनॅपल सेंटेड एक नंबर लागतो.
आता हेच लावते. इथं पण आहे पायनॅपल.
अगं दोन तीन प्रकार आहेत ते पायनॅपलचं बी दोन तीन प्रकार आहेत, त्याच्यामुळे आणलेत गम्या.
हम्म हम्म.
कसं वाटतंय ते वास बघ, भारी वाटतं सुगंध.
अरे वा,
काय
ब्लॅक फॉरेस्ट.
ब्लॅक फॉरेस्ट आहे ती, चंदनची बी आहे हे चंदनची.
हम्म.
काय कर माहिती आहे का, हे सगळ्या अगरबत्ती काय कर एका साईडला ठेव. तुला माहिती आहे का ह्यातले?
थोडीशी अगरबत्ती, थोडीशी अगरबत्ती थोडं.
हा ते प्रत्येक अगरबत्ती एक एक सेंटाचे असतात ना, वास मस्त लागतो. मी काय केलं,
काय काय हो लय वाटतं हो, काय काय लय येतं आणि हो थोडंसं येतं.
काय काय क्वांटिटी जास्त आहे का? हम्म फरक असतं कंपनी ही ती. मम्मीची आमची काय चहा खारी चालू आहे खायची आहे का नाही?
नागपुष्प, नागपुष्प
हा नाग पुष्प पुष्पवल्ली राम हा
ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक आहे. अरे वा,
रोज आहे ते गुलाबचं ते फोर रिअल रोज आहे ते.
रिअल रोज आहे ही.
मोगरा
हे पण आहे मॅजिकल मोगरा,
मोगरा आहे ते.
फॉरेस्ट लेव्हेंडर.
हा लेव्हेंडर.
छान छान आणलं त्या अगरबत्ती. कुठून आणलं? मॉलमधनं.
हा जिगरमधनं मॉलमधनं आणले सगळ्या. मग काय
आता मी देवपूजा करते, आधी वात लावते आणि मग लावते.
मला वाटतंय तो काय कर, सगळ्या अगरबत्ती लाव.
हा सगळ्या असतात, सगळ्या फोडायला लागतात मग.
मग आहे का ना मम्मी? हां सगळे लावू दे, त्याला काय तवा
सगळ्या कशाला? किती प्रकार आहेत त्याच्यात?
मस्त.
मोजून दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सो सोळा इथं.
सोळा सोळा प्रकारच्या अगरबत्ती आहेत आणि सोळा स प्रकारच्या अगरबत्तीचं एक एक सॅम्पल आहे. ते सॅम्पल म्हणलं टेस्ट बघा. होय सुटे?
बनसुरी ही लावते आता.
हां बनसुरी लावते होय.
बन
पहिला संपलेत का? आहेत सगळ्या संपल्या का?
पहिल्या संपल्या की. हा पहिला आपण कोणती
रात्री
हां
उल उल्हास सांगता
रात्री एक पुडा आणला होता.
रात्री आणला होता होय.
ते कुठे दिसत नाही तुम्हाला?
ते रातचं बघ बरं. तो ते तिथं नारळ तिथं नारळापाशी आहे बघ तिथं.
बनसुरी ते
घे बरं ती. हे पावसामुळं तर काय कपडे बी वाळा नाही काय होणार, पाऊस तर चालू आहे. तर मला तर वाटतंय पाऊस तर सगळीकडे चालू असेल, तुमच्याकडे बी पाऊस कंटिन्यू चालू असेल, आहे की नाही?
पाऊस
यंदा पिकाला धान्याला बरं आहे म्हणायला लागेल, कारण की ह्या बारचीला पिकं सगळी कमी आल्यात, आहे की नाही मग? आणि पातळ लय आल्यात, लय जण सगळ्यांचं लय जणांचं पातळ आलंय.
कमी नाही, पातळ आल्यात पाऊस नस हम्म, पाऊस नसल्यामुळे.
कुठं आलंय कुठं नाही, पाणी असून सुद्धा कोणाकोणाचं आला नाही, लय हे झालंय
हम्म.
वातावरण
वातावरण ना. या अगरबत्त्या असं म्हणतीन दुकान टाकायचं काय, ह्यांना दुकान टाकायचं काय त्याच्यामुळे आल्या, तसं काय नाही. तर स्वीटीला सोमवारी बाजारात विकायला बसवणार आहे. जर कोणाला जर आयुष्य घ्यायचं असलं तर कंटिन्यू सांगा, कंटिन्यू सांगा म्हणतोय. मला सांगा तुम्ही घरी ह्यातले म ह्यामधल्या कोणत्या कोणत्या अगरबत्ती यूज करता, आहे की नाही? कोणाकोणाला सेंट भारी आवडतो ह्यातला? मग काय सेंटेडच असतात ना, प्रसन्न वाटतं ना अगरबत्ती लावल्यावर सुटे, प्रसन्न भारी भारी वाटतं अगरबत्त्या. आता चहा पाणी झाला, या चहा पाणी करायला आमच्या घरी सगळ्यांनी. आता मी अगरबत्ती सगळे एक साईडला लावून ठेवतो. दुकान असल्यावानीच वाटतंय मला तर. हा सुटे.
मग काय
हां तर ही प्रत्येक कंपनीची अगरबत्ती आहे आणि सेंट बी प्रत्येकाचं वेगळं वेगळं येतं, आहे का नाही सुटे? आणि इकडं मॅगी घेऊन आलोय, तर मॅगी आता तो मला काय कर मॅगी बनव.
चंदन
आणि ही आपलं मच्छर झुरळासाठी, मच्छरा मच्छरासाठी पण लावतात. आणि दुसरं काय करतात, मुंग्या, लाल मुंग्या पावसाळ्यात लय होत्यात, मुंग्या लय चावतात. ये माझे माझे माझं चल या या हे धर, हे ठेव तिकडं देवाचं, ठेव साईडला, तिकडं ठेव, गोंधळ ठेव, ठेव गोंधळ, ते जाईन ठेव.
या या तुम्हीच राहिलेला ते या. ती लावते. ऐ
काय म्हणते? बरं पंचायत देते बघा. काय पप्पी किती माझी घे, पप्पी घे. खायला नाही मम्मी हानीन. मम्मी सांग तिला काय पाहिजे का? मी नसते देत मम्मी हानीन.
जिमी जा बाळाला घेऊन या, बाळाला घेऊन जा.
जा
ऐ चल हट.
इथं खाजवू नको, इथं खाजवू नको. ओय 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 चिम्मी, ओय चिम्मी चिम्मी. तर काय
सांगतो.
आज दिवसभर पाऊस चालू.
आज दिवसभर पाऊस चालू आहे बरं का, मस्तपैकी रातभर चालू आहे, दिवसभर चालू.
रात्री बी होता रात्री.
हड उठ जिमे, जा बाहेर, उठ उठ जा बाहेर.
हट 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 हट
हान तुझे भाषेत मम्मी तिला, जा बरं बाहेर आपलं, जा जा बाहेर.
हट.
तिला तसली काहीतरी खायचं.
तिला हाकलून लावा, तिला हाकलून लावा.
हा ती नसती जात, पाऊस चालू आहे आता, राहू दे बसू दे. नाही का तेवढं दांडकं दाखवलं तर जिमे आमची पळून जाते.
किती वाजले?
हा वाजत किती पण ऐक की, हे कर मॅगी कर, मॅगी मसाला कर मला.
काय
बरं मॅगी बनव मला काय कर. तर ही जी चालू आहे आता देवपूजा, देवपूजा अगरबत्ती लावली, मस्त मस्त वास येतोय बरं का. मग अगरबत्तीचा मस्त वास येतोय. कुठली लावली का स्वीटे?
ते काय ते पायनॅपलचे.
कुठली पायनॅपल ही लावली काय?
हम्म.
ते भारी आहे बघा, वास मस्त येतोय, पायनॅपल वाणी वास येतोय. आता काय कर, मला एवढं मॅगी करून देतो मला खायला ना.
ओके.
जे मी काय तिथनं हल्लीच नाही मम्मी, जे मी हल नाही, मला तर वाटतं तो डानका हलावा लागतो एका वेळेस.
हम्म.
तर चला देवपूजा करून घेतो मी पण. <laughs> अगं ही घरातला पसारा आवर की काय दुकान मांडायचंय काय, आपलं दुकान टाकायचं काय? हा
पावसा पाण्याचं या मला आमच्याकडे न्यायला.
हा पावसा पाण्याचं का आम्ही अगरबत्ती तर एवढ्या आणल्यातच. आणि अगरबत्ती कसं दिवसाला रोज अगरबत्ती लागते, आठवड्यात नंतर किती दोन तीन तर अगरबत्ती होत असेल पुढं आठवड्यात.
हा.
किती होत्यात
दिवसाला दहा लागतात म्हणल्यावर रोज एक अगरबत्ती पुडा लागतोय. दहा आठ दिवसाचा आठ पुढं किती आठ दिवसातच संपून जाईल.
रोज? काय हे
मग दोन आठवडं लय झालं, पंधरा दिवस.
हा मग तसं म्हण की मी मला आठवडा दोन आठवडा संपले मला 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 काय सुचत
दोनच आठवड्यात, महिनाभर नाही, दोनच आठवड्यात संपल.
होय
हम्म, दोनच आठवडे जातात. आपल्याला लय लागतात अगरबत्त्या.
बर बर या मॅगी खायला बरं का.
सकाळ संध्याकाळी करायला अगरबत्ती.
तर मला सांगा आमचे घरातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, कसे आवडतात, कमेंट करून सांगा की भरभरून, आहे की नाही? होय सुटे.
मग काय,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा. मम्मीला द्या की बोलायला.
मम्मी काय म्हणते पण बरं एकदा
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला करते एंड म्हण.
व्हिडिओला करते येईन,
चहा खाल्ला गेला का मोठ्या आवाजात म्हण की.
व्हिडिओला करते येईन.
चला बाय बाय.
Bye bye.